kanya राशीला जून महिन्यामध्ये लाभाच्या अनेक चांगल्या संधी समोर येऊ शकतात. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना नोकरीच्या संधीसुद्धा मिळू शकतात. पगारवाढीचे योग आहेत. थोडक्यात आर्थिक बाजू मजबूत राहणार आहे. मालमत्ता, वाहन खरेदी करण्याची इच्छा असेल तर तसे सुद्धा योग आहेत. आणखीनही बऱ्याच काही चांगल्या गोष्टी आहेत आणि काही काळजी घेण्याची गोष्ट सुद्धा आहे. पण मग कोणत्या बाबतीत काळजी घ्यावी आणि कोणत्या चांगल्या गोष्टी आहेत, कोणत्या महत्त्वाच्या घटना kanya राशीच्या आयुष्यामध्ये june 2024 मध्ये घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोक अशी आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित बघतात खरे, पण अजून त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केले, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया kanya राशीकडे. मंडळी, तसं तर kanya राशीचा स्वभाव बघता ही अत्यंत व्यवहार कुशल आणि हिशोबी रास आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये यांचा हिशोबीपणा लगेच दिसतो. हिशोबीपणा, व्यवहार कुशलता या सगळ्याबरोबर यांच्याकडे आणखीन एक गोष्ट असते आणि ती म्हणजे प्रत्येक गोष्टीची चिकित्सा करणे. अतिचिकित्सेमुळे कधी कधी यांना तोटासुद्धा होतो, पण कुठल्याही गोष्टीच्या अगदी तळाशी गेल्याशिवाय, त्याची चिकित्सा पूर्ण केल्याशिवाय या कुठल्याही निर्णयापर्यंत पोहोचत नाहीत. कधी कधी ही गोष्ट फायद्याची ठरते, कधी कधी तोट्याची सुद्धा ठरते. त्याचबरोबर kanya रास जरा संशयी सुद्धा असते बरं का, आणि यांना संशय कुठल्याही बाबतीमध्ये येऊ शकतो. खरं तर यांच्या या संशयीपणामुळेच या प्रत्येक गोष्टीची चिकित्सा करण्यामध्ये वेळ घालतात, अतिचिकित्सा करतात. पण त्याचबरोबर जर तुम्ही kanya राशीच्या स्त्रिया असाल तर तुमच्या स्वयंपाकाची चव लाजवाब असते. तुम्ही अगदी सुगरण असता असं म्हणायला हरकत नाही. आता june 2024 बद्दल बोलायचं झालं तर kanya राशीसाठी हा महिना अनुकूल राहण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या परिश्रमाने, बुद्धिमत्तेने आणि विवेकबुद्धीने प्रत्येक समस्या सोडवण्यात यशस्वी व्हाल. विजय तुमच्याच बाजूने होईल. परंतु महिन्याच्या सुरुवातीला मात्र तुम्हाला कौटुंबिक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं आणि या कौटुंबिक समस्या सोडवण्यासाठी तुमचे मित्र आणि तुमच्याच कुटुंबातल्या व्यक्ती तुम्हाला मदतही करतील. तुम्हाला खास करून तुमच्या पालकांकडून पूर्ण सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुमचं मन प्रसन्न राहील. फक्त वैवाहिक जीवनात तणाव वाढू शकतो आणि जोडीदारासोबत गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. त्यावर उपाय आहे, भांडण टाळा. सासरच्यांची वाद होण्याची सुद्धा शक्यता आहे, त्यामुळे तिथे सुद्धा संयम बाळगा. पण करिअरमध्ये मात्र चांगली बातमी आहे, काही नवीन संधी तुम्हाला मिळू शकतात. तुम्हाला तुमची नोकरी बदलण्याची इच्छा असेल तर तशी संधी सुद्धा मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्या जातकांना लांबच्या प्रवासाचा फायदा होऊ शकतो. या काळात करिअरमध्ये चढ उतार बघायला मिळतील, नाही असं नाही, पण अशा परिस्थितीमध्ये आळस सोडून कामावर लक्ष केंद्रित करणं फायद्याचं ठरेल. अन्यथा आलेल्या संधी गमावल्या जाऊ शकतात. म्हणजे संधी येणार आहेत, पण त्या संधींचा फायदा करून घेणं हे तुमच्या हातात आहे. बाकी व्यवसाय नेहमीप्रमाणे सुरू राहील आणि त्यात कोणतीही अडचण येणार नाही. आर्थिक बाबीसुद्धा ठीक असतील. तुमच्या विरोधकांवर तुमचा प्रभाव पडेल.
कोर्टात कोणतंही प्रकरण तुमचं प्रलंबित असेल तर तुमच्या बाजूने काही गोष्टी घडण्याची शक्यता आहे. पण त्याचबरोबर सावधानी जी kanya rashiच्या लोकांनी बाळगायची आहे ती म्हणजे अनावश्यक प्रवास टाळा, कारण त्यामुळे शारीरिक थकवा आणि पैशाचा अपव्यय होऊ शकतो. स्वतःवर विश्वास ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीत स्वतःला कमजोर समजू नका. 3 जून नंतर खास करून तुम्हाला व्यवसायात लाभ होताना दिसेल. या महिन्यात तुमचे परदेशी जाण्याचे स्वप्न पूर्ण होण्याची सुद्धा शक्यता आहे. परदेशात जाण्यामध्ये यश मिळू शकतं. तुम्हाला तुमच्या बाजूने पूर्ण तयारी ठेवावी लागेल. जर तुम्ही आधीच व्हिसासाठी अप्लाय केला असेल, अर्ज केला असेल आणि परदेशात जाण्याची तयारी केली असेल तर या काळात तुम्हाला तो व्हिसा मिळू शकतो. तुमच्या चेहऱ्यावर त्यामुळे नक्कीच आनंद येणार आहे. धार्मिक स्थळं, सुंदर स्थळांना भेट देण्याची संधीसुद्धा तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते. महिन्याच्या मध्ये तुम्हाला आरोग्याची मात्र काळजी घ्यावी लागेल. स्वास्थ्य संबंधित समस्या तुम्हाला जरा चिंतित करू शकतात. जर तुम्ही एखाद्या समस्येने त्रस्त असाल शारीरिकदृष्ट्या तर सर्जरी होण्याची शक्यता सुद्धा आहे. तुम्हाला काही प्रकारच्या दुर्घटना किंवा दुखापतीसुद्धा समोर येऊ शकतात, पण काळजी घ्यायची आहे. म्हणूनच विनाकारण प्रवास टाळायचा आहे. प्रेमसंबंधांच्या दृष्टिकोनातून महिना मात्र शुभ आहे. तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत चांगला वेळ घालवाल. तुम्ही तुमच्या नात्याबाबत खूप जागृत असाल. तुमच्या प्रियकरासाठी, प्रेयसीसाठी तुम्ही खूप काही कराल. अलीकडेच तुमची मैत्री झाली असेल तर त्याचं रूपांतर प्रेमात होऊ शकतं. आधीच सुरू असलेले प्रेमसंबंध विवाहात रूपांतरित होऊ शकतात आणि वैवाहिक जीवनातही प्रेम कायम राहील. आता ज्या काही थोड्याफार समस्या येणार आहेत असं या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात आलंय, त्यावर उपाय आहे. तुम्ही शनिवारी मुंग्यांना पीठ टाका, त्यामुळे नक्कीच त्या मुक्या जीवाचं पोट भरेल आणि तुमच्या समस्यासुद्धा दूर होतील. हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे, नक्कीच करून बघा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.